चाळीसगाव, जिल्हा जळगाव. आठला कवी शिवाजी साळुंके यसनी अहिराणी रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गाई रायनू. रचना शे, कधी मन कोन दुखाडू नको ना, कधी मन कोन दुखाडू नको ना. कधी मन कोन दुखाडू नको ना, धर नीट वाट चुकाडू नको ना. कधी मन कोन दुखाडू नको ना, धर नीट वाट चुकाडू नको ना. तुनी खेतीबाडी कथा लई जासी, तुनी खेतीबाडी कथा लई जासी, उना एकला तू एकलाच जाशी, उना एकला तू एकलाच जाशी, राई जाई सुना. अरे भाऊ, अरे दादा, राई जाई सुना राजवाडा तुना, धर नीट वाट चुकाडू नको ना. कधी मन कोन दुखाडू नको ना, धर नीट वाट चुकाडू नको ना. माय बापना तू उपकार जाण, अरे माय बापना तू उपकार जाण, कर त्यासना तू सदा मानपान, कर त्यासना तू सदा मानपान. अंतर तिसले दिवस नको ना, धर नीट वाट चुकाडू नको ना. कधी मन कोन दुखाडू नको ना, धर नीट वाट चुकाडू नको ना. जसं पेरसी तू तसंच ते उगी, जसं पेरसी तू तसंच ते उगी, खोटी घमेडना नको जाऊ फुगी, खोटी घमेडमा नको जाऊ फुगी. कधीच कोणले तू फसाडू नको ना, अरे कधीच कोणले तू फसाडू नको ना.
धर नीट वाट चुकाडू नको ना, कधी मन कोन दुखाडू नको ना, धर नीट वाट चुकाडू नको ना. नको दूर लोटू सगा साईसले, नको दूर लोटू सगा साईसले, जीव लाव समदा भाऊ बनेसले, जीव लाव समदा भाऊ बनेसले. सोड वैर भाव हेवा देवा तू ना रे, सोड वैर भाव हेवा दावा तू ना, धर नीट वाट चुकाडू नको ना, कधी मन कोन दुखाडू नको ना, धर नीट वाट चुकाडू नको ना. देव्हारा मा तठे नाही रास देव, देव्हारा मा तठे नाही रास देव, तोसे तुना जोगे ध्यान मान ठेव, तोसे तुना जोगे ध्यान मान ठेव. बरी जिंदगानी, अरे भाऊ, बरी जिंदगानी बिघाडू नको ना, धर नीट वाट चुकाडू नको ना, कधी मन कोन दुखाडू नको ना, धर नीट वाट चुकाडू नको ना. धन्यवाद.